सर्वांना नमस्कार. मित्र, मासिक पाळी सुरू होण्याचं आणि पाळी बंद होण्याचं योग्य वय कोणतं असतं, त्यावेळेला काय लक्षणं असतात, काय चिन्ह असतात, त्यावेळेला काय काळजी घेतली पाहिजे मासिक पाळी सुरू होताना आणि मासिक पाळी बंद होताना स्त्रीच्या आयुष्यामधल्या या अतिशय महत्त्वाच्या घटना आहेत. याला जेव्हा पाळी सुरू होत असते मुलीच्या आयुष्यामध्ये त्या स्टेजला menarche असं म्हणतात आणि जेव्हा एखाद्या स्त्रीच्या आयुष्यात पाळी बंद होत असते तेव्हा त्याला menopause म्हणतात. तर आता हे पाळीचं जे महत्त्व आहे, पाळीचं महत्त्व, रेग्युलर पाळी, नियमित पाळी येत असेल तर ते निरोगी शरीर आहे. त्या स्त्रीचं स्त्रीत्व जे म्हणतो आपण ते चांगल्या प्रकारे आहे. तिच्या शरीरातील हार्मोन्स जे आहेत ते हार्मोन्स संतुलन चांगल्या प्रकारचं आहे असे सिद्ध होत असतं. इनडायरेक्ट हा त्याचा इंडेक्स आहे असं समजायचं. म्हणून आता आपण पाहूया की पाळीचं हे जे महत्त्व आहे याच्यामध्ये मग काही दोष नसले पाहिजे, याचा त्रास नसला पाहिजे. एक 3-4 दिवस अंगावरून जाणं, सुरुवातीला थोडंसं हळूहळू कमी होत होतं ते बंद होणं, म्हणजे पोटात जास्त न दुखणं, अंगावर जास्त न जाणं किंवा अतिशय कमी पण न जाणं, तर बाकीचा त्रास न होणं, हे लक्षणं असली पाहिजेत म्हणजे ती नॉर्मल पाळी असते. तर आता menarche म्हणजे पाळी कधी येत असते, तर अंदाजे याचं वय आहे ॲव्हरेज सरासरी 10 ते 16 वर्ष. आता युजली काय होतं की 12 वर्षाच्या आसपास आजकाल मुलींना पाळी येत असते. तर हे जे वय आहे याला काही घटक कारणीभूत असतात. कोणत्या वयाला अनुवंशिकता असते, वातावरण असतं, सोशो इकॉनॉमिक कंडिशन्स असतात, म्हणजे आर्थिक परिस्थिती पण असते, शिक्षणाचा पण त्याच्यामध्ये प्रभाव होतो, त्या मुलीची तब्येत कशी आहे, आरोग्य तिचं कसं आहे, प्रकृती कशी आहे, वजन कसं आहे, हाईट कशी आहे, तिला आहार वगैरे कशा प्रकारचा पोषक आहार मिळतो का, कुठल्या कमतरता तर नाहीत ना शरीरामध्ये, आणि हार्मोन्स शरीरामधले कशा प्रकारचे आहेत, तसेच तिची वाढ कशा प्रकारे होत आहे, तर याच्यावर हे डिपेंड असतं. एक वर्ष 2 वर्ष कुणाला लवकर किंवा कुणाला उशिरा, म्हणून आपण ॲव्हरेज म्हणतो की 10 ते 16 वर्ष या वयामध्ये पाळी आली पाहिजे, नाही आली तर ते लक्ष दिलं पाहिजे. याला आपण प्युबर्टी म्हणतो. जेव्हा वय 14-16कडे जातं त्यावेळेला आपण याला प्युबर्टी म्हणतो. यावेळेला काय होत असतं की इस्ट्रॅडायॉल हे शरीरामध्ये स्त्राव होत असतं. हे इस्ट्रॅडायॉल हे गोनॅडोट्रॉपिन रिलीजिंग हार्मोन रिलीज करतं. हे जे हार्मोन असतं या हार्मोनमुळं काय होतं की शरीरामध्ये जे इस्ट्रोजन असतं तसंच प्रोजेस्ट्रॉन असतं, हे इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉनची जी संतुलन पाहिजे. हे संतुलन बॉडीमध्ये नंतर निर्माण होतं. सर्व ग्रंथी शरीरामधल्या त्यावेळेला ॲक्टिव्ह बनतात, त्यांची वाढ असते, पूर्ण शरीराची वाढ असते, शरीराच्या अवयवांची पण वाढ असते सगळ्या. तर ही वाढ याच्यामध्ये आपण जे म्हणतो की हे रिप्रोडक्टिव्ह एज असतं, प्रजनन क्षमता असलेलं हे वय आहे. ॲव्हरेज आपण एखाद्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये 14-15 वर्षापासून ते 44-45 वर्षापर्यंत, म्हणजे हा 30 वर्षाचा जो कालावधी आहे याला आपण रिप्रोडक्टिव्ह एज किंवा प्रजनन क्षमता असलेलं वय असं म्हणतो. तर याच्यामध्ये फक्त आणि फक्त जे हार्मोन्स आहेत इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन या दोन्हीचं संतुलन असलं तर त्या स्त्रीचं स्त्रीत्व किंवा चांगल्या प्रकारे शरीर सगळ्या प्रकारे काम करतं आणि विशेषतः पाळी ही चांगल्या प्रकारे नियमित चालते. 28 दिवसाला, नंतर 2-3 दिवस जाणार अंगावरचं, चौथ्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी पूर्ण बंद होणार, कसलाही त्रास त्याला जुळून होणार नाही, मध्यम अंगावरचं जाणार, अशा प्रकारची पाळी ही नॉर्मल पाळी समजली जाते. आता दुसरी स्टेप आहे की menopause, म्हणजे जेव्हा पाळी बंद होत असते. आपण याच्यावरचा एक व्हिडिओ केलेला आहे मोठा, त्यावेळेस काय दक्षता घेतली पाहिजे, कशी लक्षणं असतात, काय प्रिकॉशन घेतले पाहिजेत, तर त्याच्या तो पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर हे वय असतं पाळी बंद होण्याचं 40 ते 48 हे त्याचं सरासरी आहे. म्हणजे 44 ते 45 वयाच्या आसपास ॲव्हरेज स्त्रियांची पाळी बंद होत असते. हे ग्रॅज्युअल प्रोसेस असते. काही वेळेला बंद होताना काय होते की सुरुवातीला 2-3 महिन्याला एकदा येते, पुन्हा नंतर 6 महिन्याला एकदा येते, पुन्हा कधीतरी वर्षाला आलं आणि नंतर ती बंद होऊन जाते. हे ग्रॅज्युअल, काही स्त्रियांच्यामध्ये तर हे 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष पण असं चालत राहतं. आता हे बंद होण्याची पद्धत आहे का दुसऱ्या काही कारणामुळे असं होत आहे? तर जर नॉर्मल हा menopause असेल त्याची लक्षणं काय असतात की त्या स्त्रीला थोडा थोडा घाम यायला लागतो, थोडा मूड जरा चढ उतार असतात भावभावनांचे ते व्हायला लागतात, म्हणजे लवकर मूड बदलतो, चिडचिड थोडीशी वाढत असते, त्वचेवर थोडेसे रेड हॉट यायला लागतात, लाल लाल थोडीशी त्वचा व्हायला लागते. तसं डिप्रेशनमध्ये ती स्त्री जायला लागते, बऱ्याच वेळेला अँझायटी, ताणतणाव शरीरावर किंवा मनावर जाणवायला लागतात, झोप थोडी कमी व्हायला लागते, त्वचा थोडी कोरडी पडायला लागते, लघवी वारंवार व्हायला लागते, लघवीला त्रास व्हायला लागतो. असे जर चिन्ह दिसत असतील तर समजायचं की आता हे मेनोपॉजकडे जात आहे आणि तेव्हा काळजी घेतली पाहिजे, नुसतं पाहत नाही बसायचं. घरच्या फॅमिलीच्या मेंबरनी पण अशा वेळेला मानसिकता चांगली ठेवण्याकरता सहकार्य केलं पाहिजे, तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवलं पाहिजे, त्यांच्या सल्ल्याप्रमाणे औषधं घेतली पाहिजेत. कारण यावेळेला calcium, vitamin D, vitamin B12, proteins हे सगळं कमी होण्याची शक्यता जास्त असते आणि हे कमी झालं तर हाडं ठिसूळ व्हायला, सांधे दुखायला, शरीराचं वजन वाढायला, बऱ्याच गोष्टी त्याला कारणीभूत व्हायला लागतात.
म्हणून त्यावेळेस लक्ष देणं अतिशय आवश्यक आहे आणि त्या स्त्रीनं ढिल्ले कपडे वापरले पाहिजे. आहार हा आरोग्यासाठी उपयुक्त असा आहार घेतला पाहिजे. शाकाहारी, फ्रेश असा पालेभाज्या, फळभाज्या, फळं घेतलं पाहिजे. व्यायाम नियमित थोडाफार तरी केला पाहिजे. सकाळ संध्याकाळ 2 टाईम केला तरी चालतो. तसंच स्वच्छता पाळली पाहिजे, शांतता पाळली पाहिजे, माइंड शांत राहिल्याची काळजी घेतली पाहिजे आणि मानसिकतेकडे स्वतःच्या लक्ष देऊन ती चांगल्यात चांगली ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपली लाईफस्टाईल, आपली दैनंदिनी ठरवली पाहिजे. बाकीच्या गोष्टींचा मनावर जास्त परिणाम न होऊ देता, काही तुमच्या मनाच्या विरोधात असेल त्याचा जास्त विचार न करता आपली मानसिकता चांगली ठेवली पाहिजे. आपली दैनंदिनी लाईफस्टाईल चांगल्या प्रकारे बनवली पाहिजे. तज्ज्ञांचा सल्ला, कुटुंबियांची मदत घेऊन हे सगळ्या प्रकारानं मेनोपॉजला तोंड दिलं पाहिजे. एकदा 55-60 तुम्ही क्रॉस करून पुढे गेलात की मग ते स्त्री जरा स्थिर होते आणि पुन्हा शरीरामध्ये जास्त बदल होत नसतो. म्हणून ह्या ज्या 2 स्टेप आहेत, पाळी सुरू होण्याच्या आणि पाळी बंद होण्याच्या, ह्या त्या पाळी सुरू होणं त्या मुलीच्या वयातील आणि पाळी बंद होणं त्या स्त्रीच्या वयातील, ह्या दोन्ही ज्या घटना आहेत या दोन्ही घटनांना समाजानं किंवा घरातल्या कुटुंबियांनी सहानुभूतीनं त्याकडं सहकार्याच्या भावनेनं पाहिलं पाहिजे, मानसिकतेनं सपोर्ट केला पाहिजे, तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे आणि विनाकारण काही चिन्ह जर त्रासदायक वाटत असतील तर त्याचा तिथंच लगेच बंदोबस्त केला पाहिजे. विशेषतः हार्मोन्सचं जर इम्बॅलन्स होत असेल, असंतुलन होत असेल तर ते लगेच करेक्शन करणं अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर खूप वाईट चिन्ह, वाईट परिणाम त्याचे भोगावे लागतात. म्हणून इकडं सगळं लक्ष देऊया आणि स्त्रियांच्या आयुष्यामध्ये या ज्या घटना आहेत त्या चांगल्या प्रकारे सुरू होतील आणि बंद होतील याकडे त्यांना सहकार्य करूया आणि सर्वजण निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.